नमस्कार मंडळी, आज आपण व्हेजिटेबल बिर्याणी बनवूया. त्यासाठी मी टॅमॅटो 1 वाटी, गाजर अर्धी वाटी, काजू थोडेसे, तांदूळ 2 वाटी, मटार, फरसबी श्रावणी घेवडा, फ्लावर, कांदा उभा चिरलेला, कांदा बारीक चिरलेला, कोथिंबीर, घरगुती मसाला आणि तेजपान 2, काश्मीरी पावडर, वेलची, आलं जिरं ठेचून घेतलेलं आहे, बिर्याणी मसाला, खडे मसाले. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये आता खडे मसाले घालून घ्यायचे सगळे. नंतर हे वेलची जिरंचा ठेचा आणि गरम पाणी घालून उकळवून घ्यायचे आहे व्यवस्थित. पाणी गरमच घेतलेलं आहे, मीठ घालून घ्यायचं आहे, बिर्याणी मसाला घालायचा आहे थोडासा आणि व्यवस्थित उकळल्यानंतर बासमती तांदूळ स्वच्छ धुवून त्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि आपल्याला 80%पर्यंत ते शिजवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे बघा 80%पर्यंत शिजवून झालेले आहेत. आता हे चाळणमध्ये काढून घेऊन त्याचं पाणी पण यूज करायचं आहे. तो पाणी आपण एका पातेल्यामध्ये घ्यायचं आहे. हा बघा अशा प्रकारे. आता कढईमध्ये पुन्हा तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये काजू फ्राय करून घ्यायचे आहेत आणि काढून घ्यायचे आहेत. काजू फ्राय झाल्यानंतर आपला उभा चिरलेला कांदा आहे तोही एकदम व्यवस्थित लालसर होईपर्यंत फुल गॅसवर फ्राय करून तो काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा सुद्धा काढून घ्यायचा आहे. आता कांदा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, त्यावर मीठ घालायचे, कांदा परतून घ्यायचा आहे शिजवून, गरम लाल मसाला घालायचा आहे, हळद आणि लाल तिखट, काश्मीरी पावडर, टॅमॅटो घालून व्यवस्थित परतून घ्यायचे, बिर्याणी मसाला घालून घ्यायचा आहे, श्रावणी घेवडा, फरसबी, गाजर, मटार सगळे भाज्या घालून घ्यायचे आहेत, फ्लावर, अशा प्रकारे सगळ्या भाज्या घालून हा आपला राईसमधला काढलेला पाणी तो घालून भाजी शिजवून घ्यायची व्यवस्थित अशा प्रकारे. आणि एका कढईमध्ये असे भाजी साईडला खाली घेऊन असे थर लावून लेअर लावून बिर्याणी स्टीम करायची आहे. असा राईस लावला आहे, थोडासा बिर्याणी मसाला वरून अशी घालायचं आहे, थोडासा काजू घालून घ्यायचे, कांदा, कोथिंबीर, अशा प्रकारे लेअर लावून घेतलेले आहे, थर लावून.
अशा प्रकारे त्याच्यात तूप घालून घ्यायचं आहे वरून थोडंसं, वाटल्यास तुम्ही फूड कलरही घालू शकता. आणि तवा गरम करून घ्यायचा आहे आणि अशा तव्यावर 15 ते 20 मिनटं सिम गॅसवर मंद आचेवर बिर्याणी शिजत ठेवायची आहे. बघा अशी आपली बिर्याणी तयार आहे. सुटसुटीत अशी बिर्याणी तयार आहे आपली. मस्त तुम्ही अशी बनवा. आणि मी याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची रेसिपी टाकलेली आहे, तर तुम्ही ती गुगल करून हिंदी आणि इंग्लिशमध्ये बघू शकता. अशी आपली बिर्याणी रेडी आहे. बघा असे कांदा आणि काजूने असे गार्निश करून रायत्यासोबत सर्व करा. अशी आपली बिर्याणी मस्त रेडी आहे. माझे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.